स्वतःचं सामान्यत्व फार छळू लागलं की म्हातारीच्या पिसाकडे बघावं. स्वच्छंदपणे कसं उडत असतं हवेत. आपल्याला कोणी गरुड म्हणत नाही याची त्याला खंत नसते. बळकट पंख नसल्याचा खेद नसतो. आकाशाचा अंत गाठायचा हव्यास नसतो आणि पृथ्वीचा ठिपका होऊन जाण्याइतकी उंची गाठायचा मोहही नसतो. आपल्याच मस्तीत भिरभिरत, हवेशी जुळवून घेत, आपल्या हलक्या अस्तित्वाला सहजपणे स्वीकारत ते मजेत जगून घेतं. उंचावर गेल्यावर त्याला जमिनीची भीती नसते आणि जमिनीवर उतरल्यावर नसतो आकाशाचा मोह. म्हणून स्वतःचं सामान्यत्व फार सलू लागलं की बघावं निसंग भिरभिरणाऱ्या म्हातारीच्या पिसाकडे.